रामराज बसस्टँडचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. रामराज येथील जनतेची दीर्घकाळापासून मागणी होती की आपल्या गावात व्यवस्थित बस स्टँड असायला पाहिजे. आपली ही मागणी ग्रामस्थांनी दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांच्याकडे श्री संदेश पालकर, श्री सुधीर चेरकर यांच्याद्वारे मांडली. त्यांच्या मागणीनुसार तात्काळ निधी उपलब्ध करून देत ही मागणी पूर्णत्वाला नेली आहे. काल या बसस्टँडचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. त्याप्रसंगी वरंडे ग्रामपंचायतचे माजी सरपंच श्री सुधीर चेरकर, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य श्री संदेश पालकर, अलिबाग मंडल कार्यकारिणी सदस्य श्री जयवंत ठाकूर, युवा मोर्चा मंडल कार्यकारिणी सदस्य श्री तुषार महाडिक, दिनेश पाटील, राजेंद्र पाटील, वसीम पटेल, जनार्दन वेटकोळी, महेश डोलकर, सुरेंद्र हाडकर, रामराज परिसरातील आणि बेलोशी जिल्हा परिषद गणातील असंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते.
सर्वांना आज स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज स्वातंत्र्य दिन आहे, दिवस आहे आणि आज आपण रामराज, मी रामराज, म्हणजे माझा रामराजकर म्हणून आज आपण त्याचा लोकार्पण केलेला आहे. माझा याचा एक मी शब्द सांगतो, माझा म्हणजे पूर्ण रामराज गाव आला किंवा ग्रामपंचायत आली म्हणून माझा आहे ते. आणि ज्या वेळेला काही लोक मी बोलतो, मी केलं, हे तिथे नाही आहे. माझा रामराज आहे. माझा रामराज म्हणजे पूर्ण ग्रुप ग्रामपंचायत असेल, त्याच्यात येणारे सर्व गाव आहेत. आणि आज स्वातंत्र्याचा दिवस आहे. आज आपण आझादीमध्ये आहोत, आपण कोणाच्याही बंधनात नाही आहोत, म्हणूनच आज सगळेजण आपण एकत्रित आलोय. हा मला माझा विश्वास झाला, कारण काही लोक बंधनात राहून स्वातंत्र्याचा दिवस असताना सुद्धा आपण सगळे एकत्र आलो, म्हणून आजचा स्वातंत्र्याचा दिवस आहे. म्हणून त्याच्यासाठी मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतोय. माझा रामराज या फलकाचा आज आपण डिजिटल फलक आप्पाच्या माध्यमातून लागलेला आहे. मी एक आप्पा सूचक आहे आणि त्याला मी अनुमोदन करणारा माणूस आहे. आणि इथे आल्यानंतर माझा सर्वांनी जो काय रामराजकरांनी, माझा रामराजकरांनी माझा जो यथोचित सन्मान सत्कार केला ना, त्यामध्ये मला फार काही मिळून आलेला आहे. मी आज मला स्वतःला समजतोय की मी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सगळे स्वतंत्र झाले आणि मीही त्यांच्याबरोबर स्वतंत्र झालो, म्हणजे कोणताही बंधन राहिलेला नाही. बऱ्याच जणांना माझा रामराज आणि मी हा मी आता आपल्यामधला राहिलेला नाही आहे. कधी आपण मीही म्हणणार नाही की आप्पानी केलंय किंवा मी केलंय हे म्हणणार नाही, माझा रामराज म्हणून आपण केलंय. आज इथे जाणाऱ्या बऱ्याच
खूप वांदे होती, आमच्या बस स्टँड नव्हतं. आप्पा पालकाला परत आम्ही रिक्वेस्ट केली, परत नेहमीप्रमाणे त्यांनी छोटं निवेदन दिलं आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता दोन महिन्यात हे आमचं काम पूर्ण केलं.
कालच एक रोहा डेपोचा कंडक्टर भेटला, तो मला बोलला, खूप अभिमान वाटला मला त्याचा. तो मला बोलला की रोहा डेपोत एकच स्टँड आहे सानेगाव आणि अलिबाग तालुक्यात एकच बस स्टँड झालेलं आहे ते रामराज. एवढं बरं वाटलं आता मला तो रोहा डेपोचा कंडक्टर बोलला. हे सगळं छोटम शेठच्या माध्यमातून झालं. तसंच पुन्हा एकदा गेल्या वर्षी याच महिन्यात गेल्या महिन्यात भिलजीची यात्रा झाली, त्याचं नाव बघितलं मी, आम्ही भिलजीकर, मनात कुठेतरी रुखरुख वाटली की असंच नाव आमच्या रामराजमध्ये पण झालं पाहिजे. परत नेहमीप्रमाणे एकच दाता छोटम शेठ आणि एकच माझे सहकारी आप्पा पालकर, त्यांना परत विनंती केली की जसं भिलजीला नाव झालेलं आम्ही भिलजीकर, तसंच माझं रामराजकर नाव झालं पाहिजे. आपण नेहमीप्रमाणे परत छोटम निवेदन दिलं, त्याची पण त्यांनी पूर्तता केली. छोटम शेठचे आम्ही आयुष्यभर ऋणी राहू. ग्रामस्थ मंडळी रामराज, व्यापारी संघटना रामराज, आप्पा पालकर मित्रमंडळ रामराज, अभिनव स्पोर्ट रामराज यांच्यातर्फे फुल फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांचा सत्कार करीत आहोत, तर त्यांनी स्वीकार करावा. तसे आलेले माझे भरपूर मित्र येत आहेत, वैयक्तिक नाव कोणाचे घेऊ शकत नाहीत. वरणे सरपंच सुधीर भाऊ, परशुराम भोट भोनकर, हंबीर लेंडी असे भरपूर जण आलेले आहेत. हे फक्त छोटम शेठच्या एका शब्दाखातीर आपण आलेलो आहोत. तरी ज्येष्ठ नागरिक केशव पालकर, जनार्दन तुळसंकर यांनी पुढे यायचं आहे आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.